मागील 10 वर्षापासून केंद्रामध्ये पण भाजपाचं सरकार होतं, पूर्ण बहुमत होतं, महाराष्ट्रामध्ये पण भाजपाचं सरकार होतं, तरी सुद्धा विदर्भ स्वतंत्र होऊ शकला नाही.
50-60 वर्ष जे प्राबल्य महाराष्ट्राच्या राजकारणावर राहिलं ते पश्चिम महाराष्ट्रातल्या नेत्यांचं राहिलं.
मागील 10 वर्षापासून जर तुम्ही पाहिलं तर महाराष्ट्राच्या राजकारणाचे सत्तासूत्र हे विदर्भाच्याच माणसांकडे आहे.
तेव्हा मुद्दामून विरोधी पक्षांकडनं चुकीचे मुद्दे समोर काढून जनतेची दिशाभूल करण्याचे प्रयत्न या Nagpur च्या अधिवेशनामध्ये होताना आपल्याला पाहायला मिळाले.
लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने नुकतीच 1400 कोटीची तरतूद केलेली आहे. त्या सरकारकडे एवढा पैसा आहे काय?
की मागच्या 70 वर्षामध्ये काँग्रेसनी सातत्याने संविधानाला कमी लेखलाय, संविधानाला तोडण्याचं, बदलण्याचं सातत्याने कार्य जर कोणी 70 वर्षामध्ये केलं असेल तर ते काँग्रेसने केलं आहे.
वाल्मिक कराड यांच्यावर आरोप केला जातो आणि ते माननीय कॅबिनेट मंत्री यांच्या.